आले मंत्री आमचे भारतरक्षक जय भाऊ माननीय سلمان दादा माननीय गोपीजन जी पडळकर साहेब माननीय सचिन दादा माननीय प्रशांतजी मालक मालिक दीपक बाबा माननीय या शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुदेव वाडकाळ माननीय बाळासाहेब जी एरंडे माननीय चेतन केदार सन्मानिय सर्व तेवीस तेवीस उमेदवार सर्व शहर विकास आघाडीचे नेते मंडळी पदाधिकारी सर्व पत्रकार बंधू माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण सहकारी मित्रांनो देवा भाऊ सांगोल्यामध्ये पहिल्यांदाच शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आणि दीपका रिपब्लिकन पार्टी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जातो या तालुक्याला स्वर्गीय बाबासाहेबांनी एक संस्कार दिलाय की विधानसभेची आणि लोकसभेची निवडणूक सोडता या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केल्या जायच्या त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा त्याच विचाराने पाऊल टाकलं काही लोकांचा हट्ट नडला आणि त्या कारणाने काही लोकांनी फरकत घेतली आज या शहरामध्ये सतरा तारखेला सन्मान्य भारतीय बाबतकर साहेबांचा सा अर्थ बनल्यानंतर काही मंडळींनी विशेष करून दलित बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना चुकीच्या पद्धतीनं समज पसरवण्याचं काम केलं आज आपल्या समोर मी विनंती करणार आहे की आमच्या दलित बांधवांच्या कब्रस्तांची वाढीव जागा करून त्यासाठी निधी उपलब्ध करावा या शहरामध्ये एक डम्पिंग आपण सहकार्य करावं साहेब या राज्यामध्ये नगरपालिकेचं इलेक्शन चालू झाल्यापासून सन्मान्य उपमुख्यमंत्री फोन एमआयडीसी मंजूर केल्या जातात आज आपण या सांगोला नगरीमध्ये आला आम्हाला आपल्याकडून शब्द हवाय की या सांगोल्यातल्या गोरगरीब जनतेच्या तळागाळातल्या शेतकऱ्यांच्या वंचित घटकांच्या मुला मुलींना काम मिळण्यासाठी या ठिकाणी मोठी एमआयडीसी आपल्या माध्यमातून लवकरात लवकर मंजूर व्हावी या No तालुक्याच्या आणि शहराच्या तमाम जनतेच्या वतीने आपल्या विनंती करतो सर्वांना विशेष करून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे स्वर्गीय पहिली दोन हजार सोळा साली काय झालं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि आबासाहेबांच्या या निधनानंतरच्या पहिल्या निवडणुकीमध्ये आपण देवाभाऊंना एक शब्द दिला होता आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष हे कमल चिन्हावरती आपण लढवतोय आणि ते, ते, ते निवडून आणण्याचं हा शब्द आपण दिलेला आहे माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि

वैद्यकीय क्षेत्राचा विद्यार्थी असल्या कारणाने नैतिक जबाबदारी सांभाळून तुम्हाला राहण्यासाठी दिली तुम्ही माझ्यावरती टीका करा पण या तालुक्याचा दैवत स्वर्गीय आबासाहेबांनी एक संस्कार दिलाय ज्येष्ठ कार्यकर्त्यांवरती नेते मंडळीवरती माझ्यासारख्या तरुणाने ही टीका करणं त्यांचा अवमान होणार नाही याची दक्षता घेणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे त्याच्यामुळे मी काय बोलत नाही चर्चा तुम्ही सार्वजनिक केल्या मला माहित आहे आपण ज्यांना आज दैवत मानता सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांना त्यांच्याबद्दल